ठाणे महापालिका क्षेत्रातील हवेची गुणवत्ता राखण्यासाठी महापालिकेमार्फत विविध उपाय केले जात आहे. त्यानुसार महापालिकेने धूळ प्रदूषण नियंत्रणासाठी एकूण दोनशे सत्त्याण्णव बांधकाम व्यावसायिकांना हवा प्रदूषण नियंत्रण मार्गदर्शक तत्वांचं पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या नियमावलीचं पालन न करणाऱ्या एकोणचाळीस बांधकाम व्यावसायिकांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात आल्या आहे. त्यांनी नियमावलीचं पालन तात्काळ न केल्यास त्यांना तातडीने काम थांबण्याचे आदेश देण्यात येणार आहे. ते एकशे एक्कावन्न जणांकडे काही त्रुटी आढळल्याने त्यांना सुमारे चार लाख रुपयांचा दंड आकारून अटींची पूर्तता करण्यास बजावण्यात आले आहे. ते एकोणचाळीस जणांनी नियमावलींची पूर्तता न केल्याने त्यांना बांधकाम का थांबवू नये अशी विचारणा करणारी कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेल्या व्यावसायिकांकडून तातडीने पूर्तता न झाल्यास तात्काळ काम थांबण्याचे आदेश काढावेत असे निर्देश महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिले आहे. तसंच सर्व दोनशे सत्त्याण्णव बांधकाम स्थळांना अचानक भेट देऊन सर्व नियमांचे पालन होत असल्याची खात्री पर्यावरण विभागाने सतत करावी असं देखील माळवी यांनी स्पष्ट केलंय. तर ठाणे महापालिका क्षेत्रातील हवेची गुणवत्ता राखण्यासाठी माजी उच्च न्यायालयाने जनहित याचिकेच्या अनुषंगाने दिलेल्या निर्देशानुसार ठाणे महापालिकेच्या पर्यावरण विभागाने विविध प्रकारच्या उपाययोजना हाती घेतल्या आहे. या उपाययोजनांचा आढावा बुधवारी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी घेतला आहे. या आढावा बैठकीस नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपायुक्त पद्मश्री बैनाडे, उपायुक्त सचिन सांगळे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चेतना नितील, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांच्यासह महापालिकेचे सर्व सहाय्यक आयुक्त, मेट्रो, एमएसआरडीसी, परिवहन विभाग आणि पोलीस या विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आतापर्यंत हवा प्रदूषणाबाबत महापालिकेकडे प्राप्त झालेल्या विविध तक्रारींबाबत पर्यावरण विभागाने एक लाख सत्तर हजार रुपये दंडाची कारवाई केली असल्याची माहिती मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.